147 कोपरी पाचपाखाडी विधानसभेमधनं महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या सर्वांचा माझ्याशी परिचय आहे. पण त्याचबरोबरीने उमेदवार प्रतिनिधी म्हणून माझ्याबरोबर प्रतीकजी राणे हे उपस्थित आहेत. तसेच आमचे सगळे ज्येष्ठ पत्रकार आणि ह्या इकडे असलेले सर्व पदाधिकारी. खरं तर आपण गेल्या या 12 दिवसाच्या 14 दिवसाच्या कालावधीमध्ये बघितलं असेल की वेळोवेळी प्रेस कॉन्फरन्स घेऊन आम्ही अनेक पत्रकार परिषदेमध्ये दाखवलेले आहे की ठाण्या परिसरामध्ये कशा पद्धतीने कोड ऑफ कंडक्ट हा फॉलो केला जात नाही. प्रत्येक वेळेला आम्ही दाखवून दिल्यानंतर काहीतरी थातूरमातूर कारवाई करायची, अशा पद्धतीचे अनेक किस्से या इकडे आपल्याला या ठाणे मतदारसंघामध्ये आणि खास करून कोपरी पाचपाखाडीमध्ये दिसून येतात. पण आज काही गोष्टी त्याहून पलीकडे जाऊन काही गोष्टी घडलेल्या आहेत, जे मी प्रतीकजी राणे यांना विनंती करेन की त्यांनी ते तुम्हाला सगळं सांगावं आणि त्यानंतर मी माझं भाष्य घेईन.
नमस्कार. आज टपाली मतदान हे जे कलेक्टर ऑफिसमधून आपलं जे IT आहे, जे कोपरी पाचपाखाडीचं विधानसभा मतदारसंघाचा जो काही हब आहे, तिथे या टपाली मतदानाच्या पेट्या या लिफाफ्यासहित येतात. तर त्या आल्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला कळवलं नाही की ते येणार आहेत तिथे. आम्ही अवधाराने तिथे गेल्यावरती आम्हाला गेटवरती सांगण्यात आलं की बाबा तिथे ज्या आहेत लिफाफे आहेत मतदानाचे ते आलेले आहेत, तर तुम्ही कृपया चौकशी करा, बघून घ्या. तर आम्ही जेव्हा आतमध्ये गेलो तेव्हा आम्हाला पूर्णपणे ते लिफाफे त्या पेटीच्या बाहेर दिसले. ओके, त्या लिफाफा जे लिफाफे येतात टपाली मतदानाचे, त्या लिफाफ्यावरती सील असतो, तो कुठल्याही लिफाफ्याला सील नव्हता आणि ते लिफाफे हे एखाद्या पेटीमधून साईडला काढून ठेवले होते.
वाईट कर
तर ह्याच्यामध्ये नक्कीच काही ना काहीतरी फेरफार केला आहे अशी आम्हाला शंका आहे आणि त्याचं पत्र आम्ही हे निवडणूक अधिकारी यांना दिलेलं आहे.
थोडंसं. ए, झूम नको, वाईट कर बाबा.
ठीक आहे.
बस बस.
दुसरी गोष्ट की आम्ही वारंवार दुबार मतदान हे जे झालेलं आहे हे वारंवार आम्ही निवडणूक अधिकारी कलेक्टर यांना कळवलेलं आहे, पण त्याबाबत निवडणूक आयोगाने कुठलीही काळजी घेतली नाही आणि सर्व दुबार मतदारांनी हे मतदान केलेलं आहे. ठीक आहे. तिसरी गोष्ट, निवडणूक आयोगाच्या बाहेर हे राष्ट्रवादी, शिवसेना शिंदे गट आणि बीजेपी ह्यांचे निवडणूक आयोगाच्या बाहेर झेंडे ही अत्यंत बाब म्हणजे खेदजनक आहे आणि ही आम्हाला न पटणारी आहे. आम्ही वारंवार याच्याबद्दल आम्ही निवडणूक आयोगाला सांगत असतो, पण निवडणूक आयोग कुठेतरी पूर्णपणे दुर्लक्ष करतो या सर्व गोष्टींवरती. आणि आजची झालेली गोष्ट जे टपाली मतदान याच्याबद्दल गुप्तता बाळगली पाहिजे. आपण त्या मतदान म्हणजे मतदान झालेल्या पेटीच्या बाहेर सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स लावलेली आहे आणि हे जे टपाली मतदान जे लोकांकडून जे काही शासकीय अधिकारी आहेत त्यांच्याकडून जे येतं ते तुम्ही कुठलेही पोलीस सुरक्षा नसताना डायरेक्ट आणलं जातं, त्याचं कुठलंही व्हिडिओ शूटिंग केली जात नाही आणि तुम्ही डायरेक्टली आतमध्ये आणून आणि ते आणून तुम्ही कुठे ठेवता? सुपरवायझर म्हणजे जो केंद्रीय अधिकारी जे आलेले आहेत ऑब्झर्वर, जे बघायला किंवा निवडणूक प्रक्रिया कशी चालली आहे त्यांच्या ऑफिसमध्ये तुम्ही ठेवता.
जर स्वतंत्र कक्ष उपलब्ध असताना तुम्हाला ऑब्झर्वरच्या रूममध्ये का ठेवायची गरज आहे, हा आमचा मुख्य प्रश्न आहे. आणि सर्वात दुसरी महत्त्वाची गोष्ट की स्ट्रॉंग रूम नंबर 2, आम्ही तुम्हाला काही फोटो शेअर करतोय. त्या स्ट्रॉंग रूम मध्ये ना जो दरवाजा असतो त्याला आमच्या सह्या घेतल्या जातात की बाबा हे आणि आम्ही तिथे तारीख आणि वेळ लिहितो की बाबा हा दरवाजा आम्ही इथे बंद करतो. पण सर्वात एक तुम्हाला लोकांना सगळ्यांना सांगायची गोष्ट की त्या स्ट्रॉंग रूमच्या तुम्ही वरती बघाल ना तर कोणी उडी मारून जाईल अशी तिकडची परिस्थिती आहे. ते तुम्हाला आम्ही सर्व फोटो तुम्हाला आणि जे काही पुरावे आहेत ते आम्ही तुम्हाला सगळ्यांना देतो. पुढे केदारजी दिघे साहेब याचं
मी हे बोलत असतानाच या पत्रकार जे आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे जिथनं मी तुम्हाला मेसेज पाठवतो त्याच्यामध्ये मी ऑलरेडी फोटोज आणि व्हिडिओज पाठवलेले आहेत. हे अत्यंत खेदजनक जरी असली तरी मला असं वाटतं लोकशाहीचा विश्वासघात केल्यासारखा आहे. ज्या सर्वसामान्य लोक ह्या निवडणूक प्रक्रियेवरती एक विश्वास ठेवून, या लोकशाहीवरती विश्वास ठेवून मतदान करतात, त्याची अवहेलना जर का अशा पद्धतीने होणार असेल, त्यांचा विश्वासघात होणार असेल तर कुठच्या जोरावरती लोकांनी न्याय मागायचा आणि कोणाकडे मागायचा हा मूलभूत प्रश्न. दुसरी गोष्ट अशी आहे की कोट्यावधी रुपये या इलेक्शन कमिशनवरती खर्च केले जातात एवढ्या निवडणुकींवरती, पण त्याच्या बाबतीत कोणत्याच पद्धतीचं जे आपल्याला म्हणतात सिक्रेसी म्हणा किंवा त्या पद्धतीने जी प्रिकॉशन म्हणतात, जे प्रोटेक्शन पाहिजे त्या स्ट्रॉंग रूमला, असं कोणतीही गोष्ट त्यांच्याकडनं घडत नाही. आणि ज्या वेळेला आमच्यासारखी लोकं पुढे येऊन आम्ही दाखवतो की बाबा अशा चुका तुमच्याकडनं घडत आहेत, त्यावेळेला तुम्ही दक्षता देण्याचा आम्हाला शाश्वत करता, म्हणजे तोपर्यंत त्याच्यामध्ये जेवढी काही गडबड झाली असेल त्या बाबतीत चकार एक शब्द बोलत नाहीत आणि नंतर तुम्ही सारवासावर करता. मला सांगण्याचा उद्देश असा आहे आणि हा मेसेज मी लोकांपर्यंत पोहोचवू इच्छितो, नुसतंच ठाण्या आणि कोपरी पाचपाखाडी नव्हे तर उभ्या Maharashtra आणि देशभर, की अशा अनेक ठिकाणी अशा घटना घडल्या असतील जिकडे अशा पद्धतीचं मतदान झालंय, ते जे एनव्हलप्समध्ये येतात ते एनव्हलप सील्ड नाही आहेत, तर सर्व पक्षातील कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी याची दक्षता घ्यावी. कारण की उद्या जर का काउंटिंग आहे आणि त्या अगोदर जर का अशा पद्धतीचे कोणतेही फेरफार तिकडे झाले असतील, कुठेही चेंजेस झाले असतील, काय टॅम्पर केलं गेलं असेल, तर याची जबाबदारी निवडणूक अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. आणि त्याही पलीकडे जाऊन माझी मागणी अशी आहे की एवढ्या लाईटली जर का ही निवडणूक घ्यायची असेल याचा अर्थ हे सगळं मॅनेज्ड आहे का? आणि जर का हे मॅनेज्ड आहे तर या सगळ्या अधिकाऱ्यांवरती सस्पेन्शनची ऑर्डर त्वरित काढली पाहिजे.
निवडणूक अधिकाऱ्यांचा
दिसून येतो साहेब, जर का कोड ऑफ कंडक्टच फॉलो केला जात नाही, वेळोवेळी आम्हाला सांगावं लागतंय, त्याही पलीकडे जाऊन जे हे टपाल मतदान जे आपल्याकडे पोस्टल वोट जे येतात ते जर का त्याची सिक्रेसी मेंटेन करायला पाहिजे होती, ते डायरेक्टली आल्यानंतर ज्या गाडीतनं आलं त्याचं व्हिडिओ शूटिंग आहे का? ते जेव्हा काढलं गेलं ज्या रूममध्ये नेण्यात आलं त्याचं शूटिंग आहे का? तुम्ही ज्या वेळेला ते उघडतात त्याचं शूटिंग आहे का? बरं, जेवढे पक्ष त्याच्यामध्ये आहेत किंवा ज्यांचे उमेदवार आहेत त्यांना तुम्ही इन्फॉर्म तरी केलं का? हे तर कोइन्सिडन्स होता की प्रदीपजी राणे तिकडे होते म्हणून त्यांना सांगण्यात आलं. जर का नसते तर त्या लोकांनी हे ग्राह्य धरून स्वतःच्या मताने काही केलं असतं, त्याला जबाबदार कोण? आणि ज्या वेळेला तुम्ही हे आणता पेट्या त्यावेळेला त्या जायला पाहिजे स्ट्रॉंग रूममध्ये. मग त्या ऑब्झर्वरच्या रूममध्ये काय करत होत्या? जसं ह्यांनी सांगितलं, तिकडे कुठचाही व्हिडिओ कॅमेरा आहे का? अशा अनेक गोष्टी आहेत जिकडे ह्या लोकांनी सगळ्या प्रकारची तफावत केलेली आहे. सर्वात मोठा हलगर्जीपणा त्यांच्याकडनं होतोय आणि ह्यांच्यावरती कडक कारवाई नाही झाली तर त्याला अर्थ राहणार नाही. आणि म्हणून या सगळ्या लोकांचं सस्पेन्शन करणं गरजेचं आहे. लागलीच तर ह्या कोपरी पाचपाखाडीमध्ये जी ही घटना घडते तिकडे निवडणूक स्थगित करावी आणि नवीन निवडणूक घ्यावी, लोकांपर्यंत पोहोचून द्या. कारण की आतापर्यंत लोकांपर्यंत फक्त खरं न पोहोचता साड्यात पोचलेल्या आहेत. तर ह्या साड्या पोचण्यापेक्षा जर का जे वस्तुस्थिती ज्या विश्वासावरती लोक मतदान करतायत, जे त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्याच्या पाठी लागलेले आहेत, त्यांना जर का खोट्यामध्ये टाकण्याचं काम ही सगळी अधिकारी वर्ग आणि ही सिस्टीम करत असेल तर इकडे स्थगिती येणं खूप गरजेचं आहे.
साड्या वाटप प्रकरणी आपण तक्रार केली का?
साहेब, हे सगळीकडे ओपन आहे, म्हणजे पत्रकारांना माहिती आहे, लोकांना माहिती आहे, ज्यांच्या घरात गेले त्यांना माहिती आहे, ज्यांनी नाही सांगितलं त्या साड्यांना त्यांना देखील माहिती आहे. आणि प्रत्येक ठिकाणी आमच्याच विभाग प्रमुख अशोक जाधवनी दाखवलेलं आहे की साड्या कशा पद्धतीने येतात, कोण जबाबदारी घेतं, कोण घाबरतं, हे सगळं दाखवलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं कोणाकडे जाऊन दाद मागणार अहो, जिकडे दुबार मतदान झालं त्यांनाच जाऊन जर का आम्ही निवेदन देणार असू, ज्यांच्या ऑफिसमधनं दुबार मतदानाची नावं ॲड केली गेली त्यांना करेक्शन करता नाही आलं, त्यांना क्वालिफाय क्वांटिफाय चेक करता नाही आला, मग क्वालिटी चेकच नसेल तर त्यांच्याकडे जाऊन कुठच्या पद्धतीचं आम्ही निवेदन देणार आणि काय अपेक्षा करणार?
आता दुबार मतदान किती आहे? किती झालं?
16,000चा होता.
आता एकनाथ शिंदे यांच्या
ठीक आहे ना, जर का त्यांना असं वाटत असेल, म्हणजे कदाचित ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत का असा प्रश्न येतो की त्यांना हे माहिती असेल की बाबा आम्ही काही करू शकतो, कोणी काय बोलणार नाही, याच्यापेक्षा पहिल्यांदाच विजयाचे बॅनर लावून टाका. पण ह्या सगळ्या यंत्रणांच्या पाठी ही सगळी गोष्ट घडली आहे का हे लोकांना समोर येऊन सांगावं, अधिकाऱ्यांनी पण आणि त्यांनी पण.
मॅनिप्युलेट केलंय का? दरम्यान
100% हे यंत्रणा हे वापरता हे दिसून येतं ना. जर का ही यंत्रणा, आणि हे मी पहिल्यांदा पण सांगितलं की अधिकारी वर्ग हा एवढा दावणीला लावलेला आहे आणि एवढ्या दबावाखाली आहे की त्यांच्या तोंडातनं ब्र नाही निघत. आणि जर का हे सगळं होत असताना अधिकाऱ्याला जर का अधिकारच नसेल तर त्याला तिकडे बसण्याचा पण अधिकार नाही. ह्या सिस्टीममध्ये ज्या ऑफिसमधनं हे ॲड ऑन होतात सगळे मतदार, तिकडे डुप्लिकेशन होतात. पण हे होत असताना तो जर का वरिष्ठांना सांगतो की बाबा हे योग्य झालंय काम की नाही, वरिष्ठ जर का बघून देखील काही त्याच्यावरती कारवाई करत नाही, हे सगळं सातवलोटं तुम्हाला सगळ्यांच्या समोर आहे ना.
तर कॅमेरा लुक द्या. येल्लो.
तयारी सुरू आहे.
आनंद आहे त्या गोष्टीतला. बघा, माझं असं मत आहे की लोकशाहीमध्ये लोकांनी जर का त्यांचा मतदानाचा अधिकार बजावला असेल त्याचं कौतुक केलं गेलं पाहिजे. आणि ह्या 14 दिवसामध्ये ज्या पद्धतीने दिघे या नावाप्रतीची आत्मीयता, प्रेम, आपुलकी जे मला दिसून आली, मी जे घराघरापर्यंत पोहोचू शकलो, 15 वर्षात ज्यांच्या आयुष्यात कोणताही बदल नाही झाला ते त्या घाणीच्या साम्राज्यामध्येच राहत आहेत, त्यांची परिस्थिती बिकट आहे. ह्या लोकांच्या दारापर्यंत पोहोचून जर का मला लोकांचे प्रश्न मी समजू शकलो, अनेक माझ्या कॅम्पेनिंगच्या टाईमला मी ड्रेनेजपासनं घेऊन रस्त्यापासनं घेऊन सगळ्याचे फोटोज जेव्हा मी पाठवले तेव्हा त्यांची हालाकीची परिस्थिती काय तिथे राहणाऱ्यांचे हे जेव्हा दिसून येतं, मला असं वाटतं मी या गोष्टीमध्ये आनंद मानला पाहिजे की मला लोकांचे प्रश्न कळले आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये जर का मी त्याला वाचा फोडू शकलो त्याच्यापेक्षा आनंद दुसरा.
यावेळी महिलांनी उतरून 7% वरती मतदान केलं आहे. कुठेतरी लाडकी बहीण योजना उभं झालं का?
मी वेळोवेळी सांगितलं की लाडकी बहीण जर का आनंदात असेल ती सदैव आनंदात राहत, पण नुसते 1500 रुपये मिळतात म्हणून आनंदात राहत असेल, पण तिच्या दुसऱ्या हातातून जर का संसार सांभाळताना 10,000 रुपये त्या महागाईसाठी जाणार असेल तर तिला कसला आनंद मिळणार? म्हणून 1500 रुपये ते देखील तिच्या हक्काचे आहेत, म्हणून ते तिने घ्यावे. पण त्याच वेळेला आपला संसार कसा चालवायचा आणि ही जे महागाईचा डोंगर ह्या लोकांनी वाढवून ठेवलाय त्याला सामोरं कसं जायचं हे त्या लाडक्या बहिणीने ठरवावं.
स्ट्रॉंग रूम दोन आहेत. एक आहे जे आपल्या EVM machine ठेवले आहेत आणि स्ट्रॉंग रूम दोन आहे जिथे आपण बॅलेट पेपर आणि सर्व गोष्टी ठेवल्या. तर त्या ठिकाणी CCTV उपलब्ध आहेत, पण काय आजकालच्या जगामध्ये CCTV काय मॅनेज होत नाही का? होतात ना. ते CCTV बंद जरी केले तरी तुम्ही काय आपण करू शकतो?
पण निवडणुकीदरम्यान आपला गुन्हा दाखल झाला होता.
सॉरी,
निवडणुकीदरम्यान आपला गुन्हा दाखल होता. गुन्हा आपल्यावरती हा गुन्हा दाखल.
गुन्हा माझ्यावरती, मला असं कळण्यात आलं की माझ्यावरती गुन्हा म्हणजे FIR दाखल केली. ज्या वेळेला मला ती नोटीस दिसली त्यावेळेला मला ते दिसलं की FIR नाही, NC आहे. ओके. आता मजेशीर गोष्ट अशी आहे की त्याच्या बाबतीत ज्या DCPंनी ती स्टेटमेंट दिली, कदाचित त्यांना तो फरक जाणवतोय समजतोय की नाही मला माहिती नाही, पण त्यांनी त्याला गुन्ह्याचं स्वरूप दिलं आणि सांगितलं की बाबा FIR दाखल किंवा गुन्हा दाखल झाला. मजेशीर गोष्ट आहे या बाबतीत की मी त्यानंतर ज्या गाडीमधनं मी प्रवास करत होतो त्याचा व्हिडिओ ट्विट करत मी हे सांगितलं आणि तुम्ही जर का तो व्हिडिओ पूर्ण बघितला तर त्याच्यामध्ये दिसून येतं की माझी गाडी स्कॅन केल्यावरती त्याच्यामध्ये काही आढळून नाही आलं. ज्यावेळेला बोनेटच्या जवळ गेल्यावरती मी अधिकाऱ्यांना विचारतो की गाडी क्लिअर आहे का, सगळं क्लिअर आहे का, त्यावेळेला ते हो बोलतात आणि मी त्वरित त्या गाडीमधनं निघून जातो. जर का असं काही होतंच तर तुम्ही मला तिथल्या तिथे डिटेन करून तुम्ही मला विचारायला पाहिजे होतं किंवा पंचनामा करायला पाहिजे होता, गुन्हा नोंदवायला पाहिजे होता. तुम्ही दुसरा दिवस लावला FIRसाठी. बरं, मजेशीर गोष्ट अशी आहे की महिलांवरती अत्याचार होतात त्यावेळेला हे यंत्रणं, हे अधिकारी त्वरित कुठे येऊन कुठच्याही माध्यमासमोर स्टेटमेंट देत नाही, आम्ही कारवाई करतोय असं म्हणतात. पण अशी कुठची गोष्ट घडली जिकडे माझ्या गाडीतनं काही निघालं नाही, मी फक्त तिकडे होतो, मी दाखवलं त्यांना, गाडी क्लिअर निघाल्यावरती मी निघालो, आणि त्याच्यावरती हे लोक एवढी इमिजिएट रिॲक्शन देतात, म्हणजे खरोखर कौतुकास्पद आहे, एवढ्या चांगल्या पद्धतीने ते रिस्पॉन्ड करू शकतात. पण हेच जर का जे महत्त्वाचे गुन्हे इकडे घडत आहेत, लोकांवरती अत्याचार होत आहेत, महिलांवर अत्याचार होत आहेत, त्यावेळेला जर का ह्या लोकांनी तशी भूमिका मांडली किंवा तशा पद्धतीने जर का कुठची कारवाई केली तर कौतुकास्पद आहे. 100% मॅन्युप्युलेशन आहे. हा योगायोग झाला की हे तिकडे होते म्हणून ही गोष्ट उघडकीस आली. असे जर का अनेक गोष्टींमध्ये जर का विचार करा, स्ट्रॉंग रूम म्हणता ही 100% फुल प्रूफ हवी, तुम्हाला कम्प्लिटली ती बंदस्त हवी. मग का म्हणून तुम्ही 2-2.5 फुटाची गॅप ठेवलेली आहे स्ट्रॉंग रूममध्ये? म्हणजे त्या जिकडे पार्टिशन टाकलंय आणि जी सिलिंग आहे त्याच्यामध्ये 2-2.5 फुटाची गॅप आहे. जसं हे सांगतात तसा माणूस जर का तिथनं उडी मारून जाऊ शकतो. आणि जर का हे सगळं मॅनेज असेल, तिथनं कोण गेला असेल किंवा जाणार असेल किंवा ऑलरेडी झालेलं असेल, त्याला तुम्ही मी काय करू शकतो?